Hello everyone, welcome to Double Academy. पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये GNMच्या ज्या काही पोस्ट आलेल्या आहेत किंवा वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग त्याचा जो काही सिलेबस असणार आहे, TECHNICAL SYLLABUS कोणता आहे, कोणते टॉपिक तुम्हाला डिटेलमध्ये स्टडी करावे लागणार आहे, याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यासाठी ज्या डिफरंट पोस्ट आहेत, जसं की ANM, GNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल, या सगळ्यासाठी ज्या आहेत त्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. आणि यामध्ये तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातोय आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. आणि पहा, अकॅडमीमध्ये लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट LSO याच्यासाठी देखील बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. ही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. पहा, या बॅचमध्ये जो सिलेबस आहे किंवा बॅच अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे की तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज झाले पाहिजेत. या अकॉर्डिंगली तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवर. आता बघूया, ही जी काही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे GNM किंवा स्टाफ नर्स या पोस्टसाठी, त्याच्यासाठी तुमचा TECHNICAL SYLLABUS exactly त्यांनी काय डिफाईन केलेला आहे किंवा TECHNICAL SYLLABUSमध्ये कोणते टॉपिक जे आहेत ते तुम्हाला स्टडी करायचे आहेत. तर बघा, यामध्ये स्टाफ नर्स पहा, स्टाफ नर्स आणि स्टाफ नर्स किंवा GNM याच्यासाठी टॉपिक बघा. फर्स्ट टॉपिक आहे जनरल नॉलेज. त्याच्यानंतर बघा Maharashtra Municipal Corporation Act. Next topic जो असणार आहे महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट. त्याच्यानंतर पहा RCH programme, त्यानंतर आहे नर्सिंग आर्ट, ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, त्यानंतर आहे मायक्रोबायोलॉजी, त्यानंतरचा नेक्स्ट टॉपिक जो आहे तो आहे सोशोलॉजी. नेक्स्ट आहे medical surgical nursing part 1 and part 2. बघा, मेडिकल सर्जिकल नर्सिंगचा पार्ट 1 आणि पार्ट 2 हा जो टॉपिक आहे तो याच्यामध्ये ऍड केलेला आहे. त्याच्यानंतर आहे फंडामेंटल ऑफ नर्सिंग, त्याच्यानंतर आहे first aid and personal hygiene. Next topic जो आहे तो आहे mental health, midwifery and gynaecology हे टॉपिक देखील याच्यामध्ये ऍड केलेले आहे तुमच्या सिलेबसमध्ये. त्यानंतर बघा paediatric nursing, community health nursing part 1 and part 2. आता community health nursing part 1 आणि पार्ट 2 हा टॉपिक जो आहे ऑलरेडी तुमच्या सिलेबसचा पार्ट होता. त्याच्यानंतर बघा बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट रूल्स, हे जे काही रूल्स आहेत बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट हा टॉपिक न्यूली ऍड आहे आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये त्या सिलेबसमध्ये देखील हा जो टॉपिक होता तो ऍड केलेला होता. बघा, बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट रूल्स यामध्ये ऍड केलेले आहेत. त्यानंतर immunisation, administrative work, communicable diseases, ear, nose and throat, oncology and skin हे जे टॉपिक आहेत हे तुम्हाला डिटेल स्टडी करायचे आहेत. बघा, तुमचे हे टेक्निकल सब्जेक्ट मधले टॉपिक आहेत.
ठीक आहे. Communicable diseases, ear, nose, throat हे सगळे याच्यामध्ये ऑलरेडी ऍड होतं, पण ऑन्कोलॉजी आणि ऑब्लिक स्किन हा जो टॉपिक आहे, न्यू टॉपिक यामध्ये ऍड झालेला आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जो TECHNICAL SYLLABUS तुमच्यासाठी आलेला आहे त्यामध्ये कोणते कोणते टॉपिक जे आहेत GNM साठी पर्टिक्युलरली मेन्शन केलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जे काही GNMच्या 78 वेकन्सीज आलेल्या आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिका, यामध्ये जो TECHNICAL SYLLABUS आहे त्यामध्ये कोणते टॉपिक जे आहेत ते तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर यासाठी देखील बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जातं. जो पण तुमचा अपडेटेड सिलेबस आलेला असतो त्याच्या अकॉर्डिंगली बॅच जी आहे ती डिझाईन केलेली आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. सो ही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय 3000 रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी मात्र 1 इयर एवढी असणार आहे. आणि पहा, अकॅडमीमध्ये ANM, GNM आणि लॅब टेक्निशियन याच्यासाठी देखील बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि रेग्युलर बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय 1500 रुपीजमध्ये. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9545818303 या नंबरवरती. बघा, ही जर इन्फॉर्मेशन तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत असेल तर त्यासाठी तर अशाच इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक पण करा. Thank you.